नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. आमदार प्रमिला मलिक यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली आहे? पर्याय आहेत राजस्थान, बिहार, ओडिसा, झारखंड. उत्तर आहे ओडिसा. ओडिसा राज्याच्या विधानसभेत किती वर्षानंतर महिला सदस्याची विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली आहे? पर्याय आहेत ऐंशी वर्षानंतर, नव्वद वर्षानंतर, चौऱ्याऐंशी वर्षानंतर आणि अठ्ठ्याऐंशी वर्षानंतर. उत्तर आहे चौऱ्याऐंशी वर्षानंतर. खालीलपैकी कोणाला मराठवाडा भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत भारत जाधव, देवीदास गोरे, राजेश करपे, कौतिकराव पाटील. उत्तर आहे देवीदास गोरे. हांगझोऊ आशियन क्रीडा स्पर्धेत भारतातील कोणत्या राज्यातील खेळाडूंना चीनने प्रवेश नाकारला आहे? ऑप्शन आहेत गुजरात, पंजाब, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम. उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्राच्या महासभेच्या अधिवेशनात भारतातर्फे कोण उपस्थित राहणार आहे? पर्याय आहेत एस जयशंकर, पियुष गोयल, अनुराग ठाकूर, अजित डोवाल. उत्तर आहे एस जयशंकर. भारत आणि कोणत्या देशाच्या नौदलांनी सिम्बेक्स नावाच्या सागरी सरावाला सुरुवात केली आहे? पर्याय आहेत बांगलादेश, श्रीलंका, चीन, सिंगापूर. उत्तर आहे सिंगापूर. दक्षिण चीन समुद्रात भारत आणि सिंगापूर देशाच्या नौदलांचा कोणत्या नावाचा सागरी सराव सुरू झाला आहे? पर्याय आहेत हँड इन हँड, सिम्बेक्स, मैत्री, मलबार. उत्तर आहे सिम्बेक्स. जम्मू काश्मीर भारतात विलिनीकरणाची किती वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पहिल्यांदा जम्मू एअरफोर्स स्टेशनवर भारतीय वायुसेनेने एअर शो आयोजित केला होता? पर्याय आहेत सत्तर वर्ष, चौऱ्याहत्तर वर्ष, शहात्तर वर्ष, अठ्ठ्याहत्तर वर्ष. उत्तर आहे शहात्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त. जगातील एकूण कर्करोगाने ग्रस्त किती टक्के मुले गरीब देशात राहतात? पर्याय आहेत ऐंशी टक्के, पंच्याऐंशी टक्के, नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के. उत्तर आहे नव्वद टक्के मुले. I C C under nineteen cricket विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये कोठे आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन आहेत भारत, बांगलादेश, श्रीलंका, अफगाणिस्तान. उत्तर आहे श्रीलंका.